AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. एरंजाड गावातील प्राचीन मंदिरात चोरी, गावकऱ्यांचा संताप. एरंजाड गावातील प्राचीन मंदिरातून तांब्याचे पुतळे, पूजेचे साहित्य व मंदिरावरील कळस चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. ही गेल्या 3 वर्षातील दुसरी चोरीची घटना असून ग्रामस्थात संतप्त प्रतिक्रिया उमटली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी भानुदास गायकवाड, बदलापूर, ठाणे.
ही घटना कधी घडली आणि तुम्हाला कधी माहीत पडलं या गोष्टीबद्दल?
खरं तर आमचं हे शिवमंदिर अतिशय प्राचीन मंदिर आहे. पूर्वीपासून या ठिकाणी फक्त एरंजाड गावातील नाही तर संपूर्ण या परिसरातील जे भाविक आहेत ते या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. या घटनेचा आम्ही संपूर्ण एरंजाड गाव आणि परिसर संपूर्ण या घटनेचा तीव्र निषेध करतोय. कारण की सकाळी जेव्हा आम्हाला समजलं, आमच्या मंदिराचे जे सेवेकरी आहेत, बळीराम मेहर असतील, गोपाळ राणे असतील, हे सेवेकरी ज्या वेळी सकाळी या ठिकाणी आले तर त्यांनी पाहिलं की या ठिकाणी लॉक तोडलेला आहे आणि लॉक तोडून आतमधील जी मोठी समई होती, त्याच पद्धतीनं मंदिराचा कळस असेल, म्हणजे आतील मंदिराच्या गाभाऱ्यातल्या ज्या काही मौल्यवान वस्तू होत्या त्या सर्व वस्तू त्यांनी चोरांनी चोरून नेल्या.